लातूरच्या जळकोट तालुक्यातील चेरा इथल्या अल्पभूधारक शेतकरी उत्तम रामराव माने यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ते 52 वर्षांचे होते. कुटुंबाचा उदरनिर्वाह भागत नसल्यामुळे ते सालगडी म्हणून काम करत होते. शेतकऱ्याला 1 हेक्टर कोरडवाहू शेती आहे. अतिवृष्टीमुळे निसर्गानं हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं याचा धसका घेतलेल्या उत्तम माने यांनी गळफास घेतला. या घटनेनं गावावर शोककळा पसरली.
जळकोट तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी असं घटना घडलेली आहे. कुठं आटू वाहून जा, कुठं माणसं वाहून जा, कुठं वैतागून असं फाशी घेऊन मर.
सोयाबीनला मोड.
सोयाबीन आता सगळं पाण्यात आहे आणि मोडक्या फुटल्या, त्या सोयाबीनला काढायची सुद्धा गरज नाही. आता सरकारनं काही मदत करून काही दिले तर बरं आहे, नाही तर रोज एक असंच मरल्यावर कसं करावं लागेल. विचार करून आता सरकारनंच मायबाप होऊन काहीतरी मदत करावं.
आणि याच घटनेविषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी श्रीराम जाधव सध्या आपल्या सोबत आहेत. श्रीराम, अतिवृष्टीमुळे अतिशय भीषण परिस्थिती निर्माण झाली आणि त्यातनंच एका शेतकरी बांधवांना उचललेलं हे टोकाचं पाऊल.
आणि नक्कीच गेल्या काही दिवसांपासून लातूरमध्ये जे मुसळधार पाऊस होतो आहे त्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडलेले आहेत. त्याच धसक्यातून जळकोट तालुक्यातल्या चेरा इथल्या अल्पभूधारक शेतकरी उत्तम माने यांनी आज पहाटेच्या सुमारास राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. काल त्यांनी त्यांच्या शेतातले जे एक एकर शेत होतं, कोरडवाहू शेत होतं, त्या शेतात लावलेलं पीक पूर्णपणे पाण्यानं हात गेलं होतं आणि ही बाब त्यांनी पत्नीलाही सांगितली होती आणि त्यानंतर पहाटेच्या सुमारास त्यांनी गळफास घेत आत्महत्या केली. आता ग्रामस्थांचं म्हणणं आहे की अतिवृष्टी झाल्यामुळं पीक गेलं, त्याचा धसका त्यांनी घेतला आणि त्यातूनच हा त्यांनी आत्महत्या केल्याचं ग्रामस्थ बोलतायत.
अगदी अत्यंत दुर्दैवी घटना आहे. श्रीराम, धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. लातूरमधनं ही बातमी पुढे येते.